एका वर्षामध्ये ट्रिपल हिंद केसरी तसेच अम, भारत केसरी अ, चा मानकरी असणारा आनंद तारेकर यांचा वादल तुमच्यासमोर. तर मित्रांनो बाजी पण आलेला बघा, समोरच्या साईडला बाजी आहे आणि अखंड महाराष्ट्राचा लाडका मथुर एक हजार एक. मित्रांनो समोरच बघू शकता अत्यंत सुंदर असा बैल बाजीराव बघताय आणि या साईडला आहे मल्हार. मित्रांनो नाचा पिस्तूल देखील आले आहेत आणि समोरच बघू शकता नाचे आहे तुमच्या बघा, प- प्रभू श्रीरामांचं नाव देखील लिहिलेलं आहे नाचे अंगावरती बघ-, बघू शकता जय श्रीराम लिहिलेलं आहे आणि एक देखणा असा बैल आणि शिंग वगैरे बघा एकदम भारी असा लुक. बा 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 एक इकडून नका रे. अ, मथुर! माझ्या सर्व हिंदू बहीण भावांना जय श्रीराम. कारण की, अ, आज आहे बावीस जानेवारी आणि नक्कीच आजच्या दिवशी, अ, प्रभू श्रीरामांचं आगमन होत आहे अयोध्येमध्ये आणि प्राणप्रतिष्ठा होत आहे. तर नक्कीच संपूर्ण हिंदू बांधवांची ही जीत आहे. अ, नक्कीच सर्वजण, अ, खूप खुश आहेत आणि नक्कीच आपल्याला खुश देखील व्हायला पाहिजे. आणि याच्याच निमित्ताने भरलेला अड्डा म्हणजे ही व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला, अ, बावीस तारखेला येत आहे. आपण ॲक्च्युअलमध्ये आपण शूट करतो एकवीस तारखेला. तर चला जाऊया आता अड्ड्यामध्ये नेरे पनवेल येथे आणि नेरे पनवेलला आलेले खूप सारी बैल तुम्हाला दाखवतो. बैल तशी शर्यती आणि धमाल करूया अड्ड्यामध्ये, जाम खायचा जाम पियाचा ना नुसती बैला बघायची. तर मित्रांनो फायनली पोहोचलेल्या अड्ड्यावरती आणि आले आले बघतोय तर आनंद तारेकरसह वादल देखील आलेले आहे. आणि नक्कीच वादलबद्दल बोलावं तेवढं कमी. एका वर्षामध्ये ट्रिपल हिंद केसरी तसेच, अम, भारत केसरी, अ, चा मानकरी असणारा आनंद तारेकर यांचा वादल तुमच्यासमोर आहे आणि त्यांचा बावरे देखील आलेला पण गेलेला आहे शर्यतीसाठी. समोरच बघू शकता दादा कसा रुबाबामध्ये बसले बघा. आणि नक्कीच वादलचा वादल आपल्याला नेहमी अड्ड्यामध्ये बघायला भेटतो. एकदम शांत स्वभावाचा आहे आणि एकदम भारी लुक आहे बघा वादलचा. तर मित्रांनो बाजी पण आलेला बघा, समोरच्या साईडला बाजी आहे आणि अखंड महाराष्ट्राचा लाडका मथुर एक हजार एक तुमच्यासमोर आहे. नक्कीच मथुरबद्दल बोलावं तेवढं कमी आणि नक्कीच मानाला मान देऊन आलेला आहे आजच्या नेरे मैदानामध्ये.
छोटा मथुर आहे आणि मोठा मथुर तिथे आलेला आहे.
आणि बघा बाजीची, अ, तब्येत थोडीशी कमी केलेली वाटते आणि नक्कीच बाजी एक उगावत अशी जरा अत्यंत अग्रेसिव्ह असणारा बैल आपला बाजी मथुर. मित्रांनो बाजी आणि मथुरला बघायला आला आपला भाऊ बहीण भेटलाय. भाई नाव का तुझा? कुठून आलेस? वायल वरनं. भाऊ तू वायल वरनच का? जवळ आहे का तुम्हाला अड्डा? जा ओके, लांब आहे ना. बाजी चालली बघा. तर बघा मित्रांनो बाजी आज किती जास्त अग्रेसिव्ह आहे. नक्कीच आज शर्यत झाली तर आपल्याला बघायला भेटणार आहे. पण सध्या आता सत्कार समारंभ होणार आहे मथुरचा तसेच बाजीचा. बघा अनाऊन्स पण होते. आणि मित्रांनो घात घेतलेली आहे खाप. तर चला आता चाललेला बाजी.
आणि
या साईडला मथुर बघा, मथुर गेलेला आणि आपला भाऊ भेटले. भाऊ नाव काय?
विघ्नेश म्हात्रे कामोडे.
कामोठेवरून आलाय का? बैल आलेत का आपले?
हा आलेत, नंद्या आलाय कामोडे.
ओके. आणि या साईडने बघा मथुर आलेला आहे.
आमच्याकडे तिसऱ्या मार्गदर्शक सन्माननीय अभिषेक पवार खजिनदार यांचं आगमन झालेलं. अखिल भारतीय बैलगाडी संघाला ठाणे, रायगड, मुंबई, पालघरची विनंती अभिषेकला की आपण सत्कारासाठी सन्मानासाठी आमच्या व्यासपीठावरती यायचे.
तर मग मित्रांनो मथुरचा सत्कार समारंभ होत आहे आणि समोरच बघू शकता मथुर मथुर आलेला आहे आणि गौरव दादा आहे, शुभम दादा आहे आणि सगळीजण आलेले आहेत.
अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे विद्यमान खजिनदार आमचे मार्गदर्शक सन्माननीय अभिषेक पवार यांना विनंती की आपण सन्मानासाठी आमच्या व्यासपीठावरती यावं. संजीव बैलाच्या मालकाचे दादा आपलं देखील हार्दिक स्वागत आहे.
मथुर
बघा सिंगल बैलचं नाव या ठिकाणी सुरज बालू
मित्रांनो सबस्क्रायबर भेटले. भाऊ नाव काय तुझा? कुठून आलेस?
खाली जातील
अजून एक भेटले भाई, काय नाव तुझा?
बाहेरून
कुठून आलेस? बैल आणले तुम्ही? बघायला आले ना? फुलाच गर्दी आहे ना?
शर्यत चालू आहे.
हा नक्कीच नक्कीच. कुठं? थांब ना जरा, चल याऊया. तर मित्रांनो भाजी बसलेली आहे बघा या साईडला बांधलेला आहे आणि मथुरच्या सभोवताली गर्दी बघायला भेटते आणि मस्त आहे बघा, एक, एक नंबर असा स्टँड बनवलेला आहे आणि नक्कीच स्टँड खाली बांधून ठेवलेला मथुरला आणि खूप सारे लोक आले आहेत मथुरसोबत फोटो काढायला. तर बघूया आज शर्यत करण्याचा विचार आहे, नक्की शर्यत झाली तर आपल्याला बघायला भेटणार आहे आणि नाव देखील दिलेलं आहे. तर चला बघूया आता थोड्याच वेळानंतर आपल्याला मथुरचा शर्यत बघायला भेटणार आहे. मित्रांनो आपला सबस्क्रायबर फॅमिलीमध्ये म्हटलं, भाऊ नाव काय?
कार्तिक पाटील.
कुठचे आले?
मोरबा.
मोरव्यावरनं जवळच आहे का?
हा.
काय सांगशील आज लईच गर्दी आहे तुमच्या इकडे बाई, पहिल्यांदा आल्या, पाठी एक नंबर आहे ना?
काय नाही आहे, पाटी एक नंबर आहे पाटीचा.
म मथुरला बघायला आले का?
हो, मथुरला बघायला आलो.
बरा वाटला का बघून? मग बरा वाटला.
बरा वाटला.
तर चला मित्रांनो बघूया आता समोरच बघा बाजी आहे आणि खूप सारे आपले यूट्यूब फॅमिलीमधनं भेटत असतात, तर त्यांच्याशी पण बोलूया आपण थोडंसं. मित्रांनो अड्ड्यात पोचल्या पोचल्या भेटलेला मथुर आणि मथुरच्या सोबत आलोय. समोरच बघू शकता मथुर तर आहे शर्यतीसाठी सज्ज आणि नक्कीच बघा आज शर्यत झाली ना तर तुम्हाला संपूर्ण शर्यत बघायला भेटणार आहे. आणि बघा कसं एकदम भारी लुक आणि आजची सजावट देखील मस्त केलेली आहे शुभमदानी. छोटा बैल प्रेमी भेटलेला. भाऊ नाव काय तुझा?
अर्णव.
कुठचे आले?
पनवेलवरून आलो.
पनवेलवर ना. आणि आणि काय सांगशील आज कुठला बैल बघायला आलेस?
आज म्हणजे मथुर बघायला आलो.
मथुरला बघायला आले का? मथुर आवडतं का तुला? हा मग आज शर्यत झाली ते जिंकल ना मथुर शंभर टक्के. हा काय सांगशील, शाला विलन गेलता का ना?
ना सुट्टी आहे.
आज सुट्टी आहे ना, रविवारी असल्या यायचा. कोण कोण आलाय?
मामा आले.
मामासोबत आले का? नक्कीच नक्कीच. बघ आज पक्के मस्त शर्यती बघ, टोपी बी घालून जा आता. मित्रांनो मथुर सोबत आपण आहे बाजूला आणि आपले छोटे छोटे फॅन तसेच संपूर्ण यूट्यूब फॅमिली भेटतच असते आणि त्यांना आपण घेणार आहोत तर मित्रांनो भाऊ भेटले. भावा नाव काय, अं, कुठून आलाय, काय सांगशील आज एवढं लांब आलास तू नेरळवरनं?
अजय मार्के, नेरळ. काय नाही, बैल घेऊन आलो एवढं लांब. पाटगावला मैदान होता,
ओके, आणि पाटगावला पण होतं ना, मग तुम्हाला इकडे जवळ पडतं का तिकडं?
मग तिकडे जवळ पडतो, पण तिकडे गाडी जमत नाही.
ओके, तर मग आज कोणतं कोणतं बैल आणले?
बादल आणि तो बलमा धवले पाडकरांचा.
बाद बादल आणि बलमा. हा, शर्यत जमली का आपली?
नाही, आता बघू आज ये उजवीनी.
कुठनं पळतात आपली बैल ही? उजवीने पळतात. अं, काय सांगशील बादलबद्दल?
बादल काय नाही, तो पब्लिकने पळतो ठाम आहे.
म्हणजे हा काळ्या कलरचा आहे तो समोरच.
हा तो आणि तो बलमा धवले पाडकरांचा.
ओके, अं, काळ्या कलरचा बादल आहे आणि त्याच्या बाजूलाच बघू शकता बलमा. दोन्ही महा महादेवाची नंदी बघा कसं एक व्हाईट गोल्ड आणि एक एकदम ब्लॅक आहे. तर मस्त अशी छान अशी जोडी आहे. तर भावाला आजच्या शर्यतीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. नक्कीच आपल्या नंदीबाई गुलाल करतील आणि असेच गुलाल तुम्हाला देत राहतील.
Thank you, thank you.
तर मित्रांनो समोरच बघू शकता सोन्या आहे, सोन्या आणि फायर एक चांगली जशी जोडी आणि नक्कीच या नंदीने आत्ताच गुलाल घेतलेला आहे. बघा मथुरच्या बाजूलाच आहे आणि फायर बघू शकता एकदम आदात आहे तरी पण भारी पडलेला आणि नक्कीच आजचा गुलालाचा मानकरी ठरलाय फायर आणि सोन्या. बघा सुंदर असे महादेवाचे नंदी. बाबा पुसलाचा मला सोन्या बघा कसा मस्त आहे, एकदम भारी व्हाईट गोल्ड. मित्रांनो सरदार चाललेला आहे आणि नक्कीच शर्यतीसाठी चालवलं वाटतं. किती सारे मित्र परिवार आहेत बघा. तर मित्रांनो सरदार निघालेला आहे बघा.
अरुण पाटील बेलो
तर मित्रांनो समोरच बघू शकता शंकर आहे आणि या साईडला आहे बादल. तर बघा बादलच्या पाठीवरती लिहिलेलं आहे जय श्रीराम आणि मामा भेटल्यात आपल्याला. तर नमस्कार मामा, काय नाव तुमचं, कुठून आल्यात आपण?
नमस्कार हो. अरुण पाटील बेलवली.
आज आपण बघतो हा महादेवाच्या नंदीच्या पाठीवर आपण जय श्रीराम लिहिले, काय आज खास कारण?
आज ते आत्ताच जमली.
ओके, नक्कीच आपल्या प्रभू श्रीरामांचं आगमन होत आहे अयोध्येमध्ये.
मुलं आम्ही
काय सांगाल, कसं आहे, कसं वाटतंय? आपल्या सगळ्या हिंदूंची जीत आहे.
त्याच्यामुळं आम्हाला आज गुलाल भेटेल अशा आशा आहे.
इशाले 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 पोरगा
ओके
गाडी जमली, आता गाडी थोड्या वेळात आम्ही काढू आता.
आताच जमले, आता निघतात.
ओके, नक्कीच तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आणि नक्कीच आपला हा नंदी नाव करेल नक्कीच सगळे आपल्या शंकर, हा शंकर शंकर सहकार्य आलेले आहेत मामाचे.
शंकर ये इशाले हे आपलं सगळं सातकरी
मामा दादा नाव काय तुमचं, काय सांगाल आज आपला शंकर आणि बादल सोबत पळतोय आणि गुलाल घेतोय, कसं वाटतंय तुम्हाला?
प्रतुल पाटील. आम्हाला आता बादलला एवढा भारी पायरा बघून तर चांगलाच वाटतंय आता.
तर नक्कीच आज बघू शकता आज शंकरच्या अंगावरती पण जय श्रीराम लिहिले, कसं वाटतंय तुम्हाला? कारण का आपला उद्या प्रभू श्रीरामांचं आगमन होतंय अयोध्येमध्ये आणि सगळ्या आपल्या हिंदूंची जीत होत आहे, कसं वाटतंय?
चांगली गोष्ट आहे आपल्यासाठी, हिंदूंसाठी चांगली गोष्ट आहे.
चांगली गोष्ट. आणि मामाचं नियोजन आजपर्यंत कधी फेल गेलेला नाही. मामाला रायगड ठाण्याचा बादशाह
हा, रायगड ठाण्याचा
रायगड साहेब
बोलतात.
बादशाह,
बादशाह मला बोलतात.
मामा कधीपासून तुम्ही बैलगाडा खेळता?
चाळीस वर्ष.
चाळीस वर्ष झाले.
हा, चार या चार वर्षात क्षेत्रात शिरले मी.
मग अगोदर असं असं मग आता मध्ये मधल्या काळात आपल्याकडे बैल होती का, म्हणजे बंदीच्या काळात?
हा, होती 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 लॉकडाऊन गाडी पडली आपण.
मग ओके, मग त्या
आपलं नावच एक नंबरचं आहे, रायगड ठाण्याचा बादशाह बोलतात मला.
बरोबर आहे मामा. तर
रायगड ठाण्याचा बादशाह अरुण पाटील बेलवली.
कुठलं पण सांगा, हा नाव आहे आपलं.
बैलवलीचा. ओके मामा, खूप चांगलं वाटलं तुमच्याशी बोलून, धन्यवाद.
तर मित्रांनो आता आपण बघितलं ना शंकर फाय झिरो डबल नाईन हा सेकंदामध्ये पळतो आणि नक्कीच खूप जास्त स्पीड आहे. आपल्या लोणावळ्यामध्ये ज्या सेकंदाचे शर्यत होतात नेहमी आपल्याला तिकडे बघायला भेटतं. भाऊ पण आहे, त्यांनी संपूर्ण नियोजन करतात. आणि या साईडला आपला भाऊ. भाऊ नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. अ, सुनील काजळे हे आमचे मित्र अक्षय हरपुडे यांचा बैल आहे हा आणि विशाल केदार इकडे पाठीमागे त्यांच्या नियोजनामध्ये बैल पळत असतो.
ओके ओके काय सांगाल आज आपण बिंजोडला आणलंय आणि कसं काय नियोजन असणार आहे आजचं?
बिनजोडला या ठिकाणी बेलवलीचा बादल आहे, जीवन पाटील त्याचे मालक आहेत, त्यांच्या नियोजनामध्ये आज आम्ही इकडे खाली आलेलो आहे.
हम्म हम्म
आम्ही गेल्या सीझनपासून इकडे येतोय.
ओके, तर दादा काय अपेक्षा असणार आहेत आपल्याला आज न- आपल्या नंदीकडनं?
नक्कीच इकडनं गुलाल घेऊनच जायचे नेहमीप्रमाणे. आम्ही या अगोदरही आलो इकडच्या अड्ड्यांमध्ये, गुलाल घेऊनच जाणार आहे आज.
नक्कीच दादा, प्रभू श्रीरामांचं आपलं आगमन होत आहे उद्या.
जय श्रीराम.
हा, जय श्रीराम. तर आपल्या नंदीच्या अं, पाठीवरती देखील जय श्रीराम बघायला भेटला. काय सांगाल, आनंद कसा आहे तुमचा?
आनंद नेहमीच. आम्ही ज्यावेळी बैल बाहेर काढतो त्यावेळी नेहमी ते नाव टाकूनच, जय श्रीराम नाव बैलावर टाकूनच बैल बाहेर काढत असतो. ज्यावेळी अड्ड्याला असेल, आमच्या इकडे सेकंद घाटावर असेल, त्यावेळी बैलावरती नाव टाकूनच बैल आम्ही बाहेर काढत असतो.
हम्म दादा कसं वाटतं आपल्या प- प्रभू श्रीरामांचं नाव बैला नंदीच्या आपण अंगावर टाकून आणतो?
छान, खूप आनंद होतो. आमचा आनंद नेहमी गगनाला भिडत राहू. आणि जे अयोध्येमध्ये आपल्या श्रीरामांचं मंदिर होतं त्यामुळं खूप आनंद द्विगुणित होतोय आणि खूप लोक बघतात ते नाव, मग त्यामुळं अजून भारी वाटतं खूप.
हा हा एक्सायटेड वाटत नक्कीच. दादांचं संपूर्ण नियोजन आणि तसेच बघा मित्र परिवार देखील आलेले आहेत. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
विशाल केदारी.
अं, काय सांगाल आज आपल्या पा नंदीच्या पाठीवर जय श्रीराम आणि तसाच अं, जे जो तो येतो तो आपल्या नंदीकडे बघतो, खुश होतोय. आपले ऍक्च्युली बघायला गेले तर आपल्या सर्व हिंदूंची जीत होत आहे उद्याला, काय बोलताय?
अभिमान आहे आम्हाला.
अं, नक्कीच दादा काय सांगाल आपल्या नंदीबद्दल, कारण का अं, सेकंदाच्या शर्यतीमध्ये खूप जास्त नाव करतोय आणि आज आपल्या बिंजोडला आलाय.
पहिल्यापासून तो चाळीसगाव या श- शर्यती क्षेत्रात पळत होता.
हम्म
त्यानंतर आम्ही बिनजोडला घेतला. नंतर सेकंड शर्यतीमध्ये पण आमचं नाव त्याने वरतीच नेलेलं आहे.
तर अं, दादा आजच्या शर्यतीकडनं काय अपेक्षा असणार आहे?
आजची शर्यत आमचा गुलालच होणार आहे.
अं, शंभर टक्के नक्कीच महादेवाचे नंदी आहेत, अं, नक्कीच. आणि पैरा पण आपण बघता अं, बादल आहे. काय सांगाल कसं जुलवलं पैरा?
पहिला आमचे मित्र जीवन पाटील बेलवलीचे, त्यांचा आमचे दोन वर्षापासून संबंध आहे.
हम्म
मैत्री संबंध असल्यामुळे आमचे कंटिन्यू गेल्या वर्षापासून गाडी आमची एकत्रच पळते.
हम्म तर दादा खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला या शर्यतीसाठी.
धन्यवाद.
धन्यवाद. मित्रांनो समोरच बघू शकता अत्यंत सुंदर असा बैल बाजीराव बघताय आणि या साईडला आहे मल्हार आणि संपूर्ण सवंगडी मित्रपरिवार बसलेले आहे त्यांचे. त्यांच्याशी जर बोलूच तर बघूया आता. अं, मल्हारला बघा आताच गट पास करून आले आणि नक्कीच पाठीवरती थप्पा आहे त्याच्या. आणि नक्कीच एक अं, मित्रांनो एखाद्या स्त्रीच्या गळ्यामध्ये कसं दागिना शोभून दिसतो तसाच त्याच्या पाठीवर बघा थप्पा म्हणजे गटपास झाल्याचा निशाण आहे. अं, समोरच आपला भाऊ आहे, भावाशी बोलूया. नमस्कार भाऊ, काय नाव तुमचं, कुठून आल्यात, काय सांगशील आज अं, शर्यतीचं स्वरूप कसं आहे?
नमस्कार. विनायक औरल. चांगला आहे, गाडी फक्त जमत नाही म्हणून.
ओके, अं, पैरा वगैरे कोण आहे आपल्याला, म्हणजे घरची आहे काय गाडी का?
पायरा येऊच आहे. नाही नाही, हा पहा पायऱ्यावाला आहे तो आम
ओके ओके, तो तुमचा बैल आहे आणि हा पैरावाला. अं, काय सांगशील आपल्या नंदीबद्दल? खूप चांगला दिसतोय आणि एकदम शिंग विंग एकदम मेकअप भारी करून आणलेले आहे.
मांगड्या का तू तात्या सुंदर दिसतो.
ओके, बरोबर, तसं सेम बघा मित्रांनो, अं, दादा बोलल्याप्रमाणे सुंदर सारखा दिसतो तोच लुक आहे आणि तशी शिंग वगैरे आहेत. तर दादा काय सांगशील, अं, कधीपासून आहे आपला नंदी हा आपल्याकडं?
आत्ताच घेतलेला आहे.
आताच घेतलेला आहे. आणि म्हणजे या वर्षीच का मागच्या वर्षी?
सहा महिने झाले, सहा महिने.
सहा महिने आले.
सहा महिने झाले. किती शर्यती केल्या आपण?
दहा
दहा.
दहा केल्या. आणि गुलाल?
सगळे बोलायला
सगळे गुलाल.
सगळे गुलालात, म्हणजे सध्या गुलालातच गाडी आहे मित्रांनो.
फायनलच्या सात गेल्या, सात फायनल गेल्यात घाटावर, घाटावर सात फायनल गेले.
हाच हाच ओके, घाटावरती पण ओके, सात फायनली गेलेत.
घाटावर सात फायनल गेले.
अं, नक्कीच मित्र, याचीच मुले आज आपली गाडी जमत नसावी बहुतेक, कारण का आपल्या या नंदीचं कामच तसं आहे. तर अं, या शर्यतीसाठी शु- शुभेच्छा तुला भावा, धन्यवाद.
Thank you.
तर मित्रांनो आपल्याला फेमस चकडेवाले साताऱ्यामधले अं, दादा जॉईन झाले आहेत. नमस्कार दादा, अं, काय नाव आपलं?
नमस्कार, महेश मोरे, गोडोली.
अं, काय सांगताय आज आपल्या नंदीबद्दल? तुम्ही सांगत होते की आपला घाटावरती खूप जास्त नाव केलेलं आहे.
घाटावरती आम्ही हा बैल शिवमशेठ ठाकूर बेंडकळ उरण या नावाने एक सहा महिने झाले खरेदी केला.
ओके.
खरेदी केल्यावर बैलाने आम्ही पावसाळ्याच्या कालावधीत खरेदी केला होता.
हम्म.
खरेदी केल्यावर बैलाने पहिल्याच महिन्यात चार बिनजोड मोठ्या आणि एक मैदान फायनलला राहिला.
हो.
आणि आता मुंबईला येईपर्यंत बैल सात मैदान फायनल राहिलाय आणि घाटावर सात शर्यती झाल्या होत्या. आणि आता परवा मुंबईला उतरला तर बारडीला एक शर्यत केली.
ओके. आणि दादा काय सांगाल, आज आपल्या दावणीला एवढी चांगली लक्ष्मी आहे आणि घरच्यांचा साथ वगैरे कसं भेटतंय तुम्हाला?
घरच्यांची साथ आहे, त्याचप्रमाणे आमचे शिवमशेठ ठाकूर बेंडकोळ वरण, त्याचप्रमाणे आमचे जावळ्याचे प्रमोद शेठ कडू पाटे कडू त्यांचा पण साई हा बैल आपल्याकडे असतो.
हम्म. हम्म.
तर ही जोडी आपल्याकडे तिकडे घाटावर पळती.
तर आता काय सांगाल या जोडीबद्दल, कारण का तुम्ही सांगत होते की खूप जास्त गुल.
हा ह्या जोडीची ह्या जोडीच्या पण शर्ती आहेत तिकडे घाटावर दोन.
ओके, म्हणजे या जोडीने पण गुलालामध्ये राहिलेले आहेत.
हो, गुलालामध्ये गुलालामध्ये राहील.
आणि दादा आपण बघतो एवढा चांगला नंदी आपल्याकडे, शिंग वगैरे एकदम भारी, लुक वगैरे अं, खूप चांगला आहे. काय सांगताय, कसं काय मेंटेन करता तुम्ही?
हा बैल हा बैल आम्हाला नशिबाने मिळालेला आहे.
नक्कीच.
म्हणजे आम्ही त्याच्यासाठी प्रयत्न केला खूप, त्या नशिबाने आम्हाला बैल मिळाला आणि आम्ही त्याचं देखणं रूप आणि तो आमच्या बैलातच पळाला.
हम्म.
आमचे प्रमोद शेठ कुडे त्यांच्या देवा माहेरच असतो, देवावर आम्ही हा बैल घातला होता.
असं.
तर हा बैल तेव्हा आम्हाला पळताना बिनजोडला आवडला, तेव्हा ठरवला हा बैल खरेदी करायचा.
अं, काय वय असेल जमतेम या नंदीचं?
ह्या नंदीचं पाच वर्ष बैल आहे.
ओके, म्हणजे बैल झालेला आहे पूर्ण, पाच वर्ष झाले आहेत.
हा, पाच वर्ष झाले.
अं, दादा आज बघतोय आपण एवढा चांगला चांगला आपण नंदी अं, तयार केलेला आहे. मग जेव्हा आपण बघा त्याच्यात काही कालांतराने पल तर कमी होतो, मग अशा वेळी आपण नंदी काय करतो?
नाही, आता ह्याच्या अगोदरचा राजा म्हणून बैल आहे तो आपल्या आपण खरेदी केलेला चार वर्ष आणि त्याच्या आधी तीन वर्ष, सात वर्षाचा बैल घरी तो तिथे पळतो, खाऊन पिऊन मस्त आहे.
ओके. हम्म.
आणि हाही बैल अजून चार पाच वर्ष काय पळायचं बंद होणार नाही, अजून चार पाच वर्ष हा बैल पळू शकतो फुल फॉर्म मध्ये.
ओके.
त्यानंतर पण हा बैल आपल्या दावणीला ठेवणार आपण.
हम्म. तर दादा नक्कीच आपण शेतकऱ्याची मुलं आणि किती काय झालं तरी अं, आपल्या दावणीला म्हातारा होईपर्यंत.
हो, नाही, आम्ही आपण घेत घेतल्यानंतर एक तिसऱ्या महिन्यात त्याला चौदा लाख रुपयाची मागणी झाली.
<laughs> नक्कीच दादा. आणि काय सांगताय, आज आपला नंदी म- बिनजोडला पण पडलातोय आणि घाटावर पण पडलातोय, काय फरक दिसतोय तुम्हाला दोन्ही शर्तींमध्ये?
हा बिनजोडला पण. हो हो दोन्ही बैल दोन्ही सारखाच पळतोय, उलट बिनजोडला बैल जास्त पळतोय.
असं
आणि मी जरी घाटावर जरी असलो तरी मला बिनजोड हा खेळ जास्त आवडतो, म्हणून मी प्रत्येक मैदानाला इकडे येतोय.
हां <laughs> नक्कीच दादा, नक्कीच दादा. अं, बरेचसे लोकांना आहे म्हणजे आवड आहे.
हा,
दादा काय सांगाल आपल्याकडं म्हणजे या अं, आपल्या बिनजोडच्या शर्यतीमध्ये वायदी हा शब्द नाही आणि
बिनजोडच्या शर्यतीमध्ये वायदे हा शब्द नाही आणि शंभर गाड्या आल्या तर त्यातले पन्नास गाड्यांना गुलाल भेटतो. तसंच आमच्याकडे हा आनंद जास्त आहे.
अं, आनंद जास्त होतोय.
तसंच आमच्याकडे हजार गाड्या मैदानाला येतात, त्यातल्या दहा गाड्या म्हणजे दोन हजार बैल मैदानात येतात आणि त्यातली वीस बैल फक्त फायनल राहतात.
हम्म हम्म वीस बैल फक्त गुलाला तर. दादा काय सांगताय आज?
तो खेळ पण कष्टाचा आहे, पण ह्या बिनजोड हा खेळ खरंच चांगला आहे.
कष्टाचं आहे बरोबर. हम्म तर दादा खूप चांगलं वाटलं तुमच्याशी बोलून. अं, मित्रांनो पहिल्यांदाच म्हणजे असा आपला भाऊ भेटलाय की त्यांनी आपलं म्हणजे बिनजोड बिनजोडला देखील प्राधान्य दिले. दा- खूप खूप सारं धन्यवाद भावा. तर बघा त्यांचे मित्र परिवार पण आहेत. नमस्कार मामा, अं, कुठून आले आहेत तुम्ही?
मालक बेनकर उलान बेनकर.
ओके. तर मामा किती कधीपासून तुम्हाला हा बैलगाड्यांचा नाद आहे?
मला आता तीस वर्ष झाले मला नाद.
असा. म- तर दादा काय सांगताय, अगोदरची जी शर्ती व्हायची आणि आताची शर्तीमध्ये काय फरक असेल?
आता पहिले कसा हंडा मेंढा याच्यावरती शर्यत नव्हती, बालदी.
हा हा
आता आपली दोघांची ही लावू तशी
अ, पैशावर. मग तेव्हा तुम्ही सगळ्यात कमीत कमीत कमी शर्त शर्यत का नाव गेलती? कमीत कमी बालदीवर गेलती.
बालदी
मग मजा यायची का तेव्हा?
तेव्हा मजा घ्यायची.
अं, आणि मग समजा समजा लागलं पाच पन्नास रुपये लागलं, मग ते घरी न्यायचं का इथंच खाऊन जायचं?
हा, इथे कलिंगडमध्ये जायचे ते
कलिंगडामध्येच. हा, तेव्हा मित्र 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 कसं होतं म्हणजे घर आपली आसपासची नातेवाईकांचा सपोर्ट कसा होता?
वीस पंचवीस पब्लिक सोबत असायची पण
असा ना. मग कसं काय शर्तीला चालत जायची का टेम्पो असायचा तेव्हा?
कुठं गाड्या झुकून आणायला लागायच्या
झुपून आणायचा मग व-
तेव्हा, काय टेम्पो का नव्हते तेव्हा.
असा म्हणजे बैलगाडीनंच झुपून आणायचं, मागे शेकडा बांधून न्यायचा. मग का मजा होती का तेव्हा? मजा असायची का तेव्हा? अं, मित्रांनो समोरच बघू शकता दोन नंदी आहेत, गुलाल घेतलेला आताच त्यांनी. आणि समोर साईडला बरेचसे असे नंदी आलेले आहेत, तर ब समजत नाही कोणते कोणते आहेत आणि बघू जे भेटतील ना त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला जाऊया पुढे आणखी. मित्रांनो नाचा पिस्तूल देखील आले आहेत आणि समोरच बघू शकता नाचा आहे तुमच्या. बघा प- प्रभू श्रीरामांचं नाव देखील लिहिलेलं आहे नाच्याच्या अंगावरती आणि या साईडला आहे पिस्तूल. आणि बघा पिस्तूला मस्त एकदम भारी असं सजून आणलेलं आहे आणि त्यांचे संपूर्ण सहकार्य इकडे बसलेले आहेत. अं, नक्कीच अं, बघू शकता अं, नक्कीच प्रभू श्रीरामांचं आग- आपलं आगमन होत आहे बावीस तारखेला म्हणजे उद्याच. तर अं, नक्कीच संपूर्ण हिंदूंची ही जीत आहे. आणि तसेच त्यांच्या पिस्तूलच्या न पिस्तूल नंदीच्या अंगावरती बघ बघू शकता जय श्रीराम लिहिलेलं आहे. आणि एक देखणा असा बैल आणि शिंग वगैरे बघा एकदम भारी असा लुक दिलेला आहे, एकदम भारी असं पेंटिंग करून आणलेलं आहे. आणि या साईडला त्यांचा lucky number nine one nine seven बघू शकता. तर मित्रांनो इंजन पण आलेलं आहे. हा समोरच्या साईडला एस पी आणि बाजूलाच आहे मन्या. तर अं, नक्कीच त्यांची एक च- चांगली अशी धावण समोरच बघू शकता. मग कुठला आहे हो?
आदई पनवेलचाच आहे अं, इंजन आणि एस पी आणि मन्या तिन्ही नंदी आहेत. तर चला दादांशी थोडंसं बोलून घेऊया थोडंफार. तर बघा भाऊ भेटलेला आहे. भावा जय श्रीराम.
हा, जय श्रीराम भावा.
अं, काय सांगशील आज आपला एस पी आणि तसेच या साईडला इंजन, अं, काय सांगशील आज शर्यत वगैरे जमलेली आहे का?
इंजन काय नाही, आता नवीन घेतलेला आहे बैल इंजन म्हणून चांगला बोलतो दोन्ही साईडनं आतून. त्या दिवशी देखील चांगली त्यांनी गाडी मारली आणि आज सुद्धा त्याची चांगली अपेक्षा आहे का चांगली गाडी मारल म्हणून तो आता शरद जमले, आता थोड्या वेळात शरद आमची निघेल एस पी आणि इंजन.
तर अं, काय सांगशील भावा, आज आपण हा अ, इंजन बघतोय, अत्यंत सुंदर असा नंदी आहे. काय बघून खरेदी केली होती आपण?
काय नाही, तो चांगलाच पळत होता घेतलेला दवा आणि आमचे मित्र आहेत त्यावेळीच घेऊन दिला आम्हाला आणि आमचे आमचे काका दादा आहेत त्यावेळी तो घेतला चांगला बघून.
असा कधी घेतलेला होता हा नंदी?
आताच झाला एक दीड महिना झाला घेऊन.
असा. आणि मग अ, शर्यत पहिली झाली का?
नाही, दोन तीन शर्ती झाल्या त्याच्या, चांगला पळाला.
दोन तीन शर्ती आल्या का?
आज आज सुद्धा जमली शर्त त्याची आता.
चांगला भला. हम्म, काय मग आजच्या शर्यतीचं काय अपेक्षा काय असणार आहेत?
आज पण मारेल तो गाडी, चांगलीच पळते दोघांची गाडी जुलून. तर आता बघूया शरद झाल्यावर.
अ, नक्कीच आपल्या नंदींच्या अंगावर जय श्रीराम लिहून आणलेलं आहे. नक्कीच प्रभू श्रीरामांचं आगमन होत आहे, काय सांगशील?
काय नाही, खूप आनंद वाटतोय काय आपले रामांचं मंदिर होतंय म्हणून, त्याच्यामुळे खूप आनंद आहे आपण पण आणि सगळीकडे जल्लोष होतंय ते बघून खूप आनंद होतोय.
अ, नक्कीच दादा, तुझ्या गळ्यामध्ये पण भगवा बघून आम्हाला पण आनंद होतोय आणि नक्कीच आपल्या हे नंदीना अ, नक्कीच आपले नाव करतील.
हो
अ, आदई पनवेलवरून आले ना, आणि बघत असतो आपण आदई पनवेलला खूप सारी अशी नंदी आहेत आणि त्याच्या साईडला अ, त्यांचे संपूर्ण मित्रपरिवार पण आहेत, दादा आहेत, मामा आहेत आणि नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा. आणि त्या तिकडे आपण बघू शकता, अ, काय नाव त्याचा, अ, मन्या.
मन्या
अ, कोणाचा आहे? आपलाच आहे का?
हो, आमचाच आहे.
अ, काय सांगशील, थोडंसं दुखापती होतं मध्ये होता का?
हो, त्याला आता लंपी झाला होता, जसं फेरे कराय तसं त्याला काय ना काय.
हम्म. तर नक्कीच आपला नंदी आता रिकवर झालाय ना?
हो, रिकवर झालाय.
अ, काय सांगशील, आज शर्यती करतो का फक्त फेरेत टाकतात सध्या?
नाही, आता त्याला आम्ही अठ्ठावीस तारखेला फेरा काढला होता, चांगला पाला की दुसऱ्या दिवसाला लंपी झाला, तर त्याला तिथून आम्ही आज आणलाय.
हम्म.
तर आज बघू शरद जमली तर शरद, नाही तर मग फेरा काढू.
मग आता लंपी नंतर म्हणजे त्याच्या स्वभावामध्ये काय आपल्याला बदल बघायला भेटलेला का?
हो, स्वभाव बदल झालाय बिलकुल, आता खूप मस्ती वगैरे करतो. त्याला आताच आणलाय, आजचा पहिला मैदान आहे, तर बघू पुढे आता काय करतो ते.
हम्म. अ, नक्कीच दादा, आज जर शर्यत झाली त्याच्यासाठी खूप सारे शुभेच्छा. मित्रांनो, काल झालेली स्पर्धेमध्ये ना बघू शकता आपला त्याच्यामध्ये पहिला क्रमांक काढलेला सुंदरने आणि बघा सुंदर असा नंदी.
ती सुंदर आहे ना.
अ, नक्कीच या नंदीचा पल देखील तेवढा चांगला आहे आणि सात सजावट देखील करून आणलेली आहे. बघा त्यांची संपूर्ण सवंगडी मागच्या साईडला बसलेली आहेत, मस्त आराम करतात आणि आपला सुंदर. तर मित्रांनो, नाचा पिस्तूल जवळच होतो आणि आपला सबस्क्रायबर भेटले YouTube फॅमिलीमधनं. भाऊ काय नाव तुझं?
चैतन्य पाटील.
अ, कुठून आलेस?
आदई.
आता इथं इथलंच आहेस का?
हां
मग काय सांगशील, आज बऱ्याचशा शर्ती बघल्या असतील तुम्ही.
हां.
मग आता तुमची ती बाजूची बैल होती आधीची, ती पण गेल्या शर्तीला, शर्यत बघायला नाही का जास्त?
नाही, आपलं बैल आहे ना इथं.
ओके, नाचा पिस्तूल म्हणजे तुमचीच बैल आहेत का?
हां.
हा, तुम्हाला आता परत शर्यत करायची आहे का?
काय माहीत, बघू.
बघू आता बोलतील तशी ना का.
तिकडे आहे किरण, त्याची करायची.
ओके, अजून बाजूला पण आहे, त्यांचे करायचे आहेत ना? ठीक आहे, चालेल. खूप सारे शुभेच्छा तुला. आणि नक्कीच बघा भाऊ आपला ना अं, शाळा शिकून पण नाच जोपासतोय. मित्रांनो समोरच बघू शकता हिंद केसरी पिंट्या पण आलेला आहे आणि नक्कीच आजचा गुलालाचा मानकरी ठरलाय. आणि नक्कीच दादा बाजूला का तो सोबत पाहिला अंग, काय नाव त्याचा?
नाही का? तर नक्कीच पिंट्याच्या पायऱ्यामध्ये पळाला होता आणि नक्कीच गुलालाचा मानकरी ठरलाय. बघा डबल फाय डबल सेवन यांचा लक्की नंबर असा असलेला पिंट्या तुमच्या समोर आहे.
सातशे दोन.
हां नक्कीच मित्रांनो, जीवनदादाचे फॅन्स तसेच आपले यूट्यूब फॅमिलीमधनं सर्व मेंबर्स आहेत आणि खूप साऱ्या शुभेच्छा देतो त्यांना. आणि मित्रांनो मथुरला बघायला चालले. आणि भाऊ काय नाव तुझं?
गौरव पाटील.
गौरव आले. आणि भाऊ तुझा कुठून आले दोघा?
प्रथमेश रामचंद्र आकुर्ली.
आकुर्लीवरनं का? तर चला मथुरला बघायला जाऊ चला.
थांबा दोन शरद पवार. आणि बघा, आदित्य आरुचे
मित्रांनो समोरच बघू शकता आपला मथुरचा तुफानी फेरा आपल्याला बघायला भेटणार आहे.
पुन्हा ड्रायव्हर आंबेश्वर
पण फेरा जाणार आणि सोबत आहे वादल, ट्रिपल हिंदकेसरी वादल.
जरा जमलेल्या गाड्या जाऊ द्या खाली, जरा सहकार्य करा, वेळ नका घेऊ.
तर मित्रांनो आनंद तारेकर यांचा ट्रिपल हिंदकेसरी वादल देखील आले, तसाच महान भारत केसरीला सॉरी भारत केसरीला सोबत होता असा वादल.
अरे गावदेवी प्रसन्न बाउंड्रीवाले आपण जरा सहकार्य करा.
हे बा आपला सबस्क्रायबर पण भेटले युट्यूब फॅमिलीमधनं. भाऊ नाव काय तुझा?
पियुष गडगे.
कुठच्या आलेस?
वडगाव.
कोणला मथुरला बघायला आले? हा तर मित्रांनो मथुरला बघायला आले बघा.
दुसरेवाले बघा त्यांची गाडी काढली, जरा सहकार्य करा. चला गावदेवी प्रसन्न चिराग विशाल पाटील वादुर्ली यांना सेवा दिली. आई आई मुसबा देवी प्रसन्न आहे, गावदेवी प्रसन्न चिंचवली चिंद्रण. सुंदर गाडी जमली. आत्ताच्या शेतीत डावी साईडच्या धन्यवाद. डावी साईड चिराग विशाल पाटील वारदोली आपल्या क्षेत्रात चालू झाले.
वादल रेडी आहेत आजच्या फेऱ्यासाठी आणि तुफानी फेरा असणार आहे. वादल बघा अग्रेसिव्ह झालेला आहे आणि नक्कीच आपल्याला तुफानी फेरा बघायला भेटणार आहे. गौरव दादा बघा तरी पण अजूनपर्यंत लोक फोटो काढतात.
निघाली. आई गावदेवी प्रसन्न अवधी अनिल शेठ मोहित गाव.
समोर बघा आनंद दादा पण आहेत.
चार गोंडे सात बाटल्याने पाच मोठे लवकरात लवकर त्यांच्या स्वतःचे बैल पाहिजे, एकाच मालकाचे पाहिजे. कोणतीही शरद शरद डावी साईड पंचाने घोषित केले. धन्यवाद. लवकरात लवकर घेऊन डावी साईड. अरे
वा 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 एक इकडू नका.
गुलाल पंचायतील गुलाल पंचायत विद्युत भोईर आपलं अभिनंदन.
मित्रांनो युट्यूब फॅमिली मधनं भाऊ भेटले. भाऊ नाव काय तुझं?
करण करण पाटील नेरेपाडा.
ओके, तर कसं काय सांगशील आज कोण कुठल्या बैलाला बघायला आले का बैल आणले?
मी मथुरसाठी बघायला आलेलो, मथुर मला भेटला, माझ्या मनाला शांती वाटली, बरा वाटला.
<laughs> बरं वाटलं ना मग? आणि बघा संपूर्ण आपले संपूर्ण युट्यूब फॅमिलीमध्ये छोटे छोटे बंधू पण भेटलेले आहेत. बाई भाऊ भेटले आपला. भाई कसा आहेस मग?
ओके, मजेत.
काय नाव बोलला?
किरण.
किरण शेठ. कसं काय? नमस्कार नमस्कार भाई. सगळी आपल्याला युट्यूबवर फॅमिली भेटतात भाई. बाकी
जमले शर्यत चालले खाली.
ओके, खाली झाले का शरद जमले का?
शर्यत जमले.
काय नाव नंदीचं आपल्या?
मिल्खा.
ओके मिल्का, बरोबर बरोबर.
आणि नंद्या.
मिल्का आणि नंदी आपण मागे बघितलं होतं भाई. मग आजच्या शर्तीसाठी ऑल the best तुला.
ओके, thank you भाई.
धन्यवाद. तर मित्रांनो युट्यूब फॅमिलीमधनं आपला भाऊ भेटलाय. भाऊ चेहरा दाखव आधी, त्याला पण देता, तुझा दाखव.
धन्यवाद. सगळा
ओके, भावाला बघल्यासारखं वाटतं कुठे. नाव काय दादा?
विकी भोईर.
विक्की भोईर. भाऊ भाऊ नाव काय तुझा?
जतीन भोई.
कुठच्या आलेस?
घेसर.
घेसर आले ग. मग कोणची बाईला बघायला आलेस?
राजा आले.
राजाले ग. तुमच्या गावांचा ग? का पटतं तुला राजा? शरद जमले का राजाची?
नाही माहित.
ना माहिती? अरे भाई जेले खाली राजा शरद जिंकली बाई.
नाही माहित.
ना ना. तर नक्कीच भाऊ आपला भाऊ पण आहे, भावाला पण नेहमी बघत असतो, घेसर गावचाच आहे. तर चला आणखी शर्यती बघवले. या साईडला आहे महेश म्हणे. महेश कसं काय येणं झालं आज?
आज आहे ना खास करून म्हणजे नवीन नवीन नंदी बघायचा विचार होता, पण इथे आल्यावर आम्हाला समजलं मथुर आणि बाजी पण आले, तर जरा आल्यासारखं वाटला, मजा आली नवीन नवीन नंदी वगैरे बघून.
असं हा.
आणि सव्वीस तारखेला खास करून मोठासा अड्डा आहे देसाईला, तर तेव्हा नक्की सर्वांनी या, शर्यतींचा आनंद घ्या.
आणि मुलाखत येणार आहेत का तुझ्या चॅनलवर?
त्या दिवशी तर सव्वीस तारखेला भरपूर मुलाखती येणार आहेत, कारण आज तर काही शक्य झालं नाही, पण सव्वीस तारखेला नक्की आपण मुलाखती घेण्याचा प्रयत्न करू.
ठीक आहे चालेल. तर मित्रांनो मथुरची काही शर्यत तर नाही जमली, पण आपल्याला नक्कीच तुफानी फेरा बघायला भेटणार आहे आणि नक्कीच सगळी जण सज्ज आहे. थोड्या वेळानंतर मथुरचा तुफानी फेरा येणार आहे आणि सोबत पळणार आहे ट्रिपल हिंद केसरी वादल, तसेच भारत केसरीला देखील फायनल असणारा वादल. तर चला बघूया आणखी शर्ती येतात समोरूनच.
अभिनंदन.
मथुर
फेरा आला बघा, सुंदर असा फेरा आला या ठिकाणी.
शपथ
दोन बाकी अकरा मध्ये जरा या ठिकाणी जो झालेली आहे.
कंप्लीट डगग लागला.
तानाजी भाऊ
बच्चांना सुंदर जिंकला.
गाडी जमलेली आहे बघा. आत्ताच्या शर्यतीमध्ये डावी
तर मित्रांनो सूर्या आणि मागे बघू शिवराज आणि मागे बघू एकदा सूर्या देखील आलेले आहे. नक्कीच मित्रांनो अत्यंत सुंदर अशी जोडी आणि नक्कीच या जोडीचा पल देखील खूप जास्त आहे. आणि मागच्या मागच्या वर्षी पण आपण बघितलं होतं ही मित्रांनो, मागच्या वर्षी पण बघितलं होती आपण ही जोडी अत्यंत सुंदर पळाली होती आणि मोठ्या मोठ्या टॉपच्या गाड्या मारलेल्या. तर सूर्या आणि शिवराज सज्ज आहे शर्यतीसाठी. तर टाकलेल्या गुलाल पाठीवरती वादल आणि मथुरच्या. आणि बघा मथुर आणि वादलला बघणारे कितीतरी आलेले आहेत मंडळी.
तर मित्रांनो हातच बघू शकता आपला हा, सर्वांचा लाडका बच्चा म्हणजे भंगारपारचा बच्चा विन झालेला आहे आणि सोबतच होता सुंदर. तर अं, मागच्या वेळेस पण बघितली होती सुंदरची अत्यंत सुंदर अशी शर्यत झालेली आणि बघा वाघ कसा एकदम शांत झालेला आहे. नक्कीच हा अं, नंदी आपला हा शांत स्वभावाचा आहे, कारण का छोटी मुलं पण अंगा खांद्यावर खेळताना आपण नक्कीच बघत असतो बच्चाच्या. मित्रांनो भाऊ भेटलाय. अं, नमस्कार दादा, कुठनं आल्यात?
हा नमस्कार. गावातलेच आहेत नाही.
गावातलेच आहेत का? काय सांगाल, आज एवढी फाट चांगली फाटी बनवली गावात तुमच्या,
हा हा, एकदम मस्त बनवले आणि सगळं आयोजन एक नंबर आहे.
आणि काय बोलताय, आज मोठ्या मोठ्या नंदींचा प्रतिसाद भेटतो आणि तसंच जे घाटावरती घाट गाजून आलेत ना त्या नंदींचा सत्कार समारंभ पण होता, कसा वाटला?
एकदम आनंद वाटला मला.
नक्कीच आज एवढी सारी नंदी येतात तुमच्याकडे, एक आनंदाची गोष्ट आहे. आणि नक्कीच तुम्ही जॉब करून पण अं, मला तरी वाटतं हा नाद जोपासताय, बरोबर ना?
हो, साहजिकच आहे.
अं, तर काय सांगाल, आज रविवार आणि एवढी सारी गर्दी.
एकदम बरं वाटतंय आणि पहिल्यांदाच एवढ्या वर्षातून, पंधरा वीस वर्षातून अड्डा झालेला आहे आमच्याकडे, त्याच्यामुळे आम्हाला अजून आनंद वाटतोय.
हम्म. तर नक्कीच दादा, खूप चांगलं वाटलं तुझ्याशी बोलून. दादा नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार, सुशांत जोशी.
अं, तुम्ही पण गावातलेच का?
हो, गावातलेच.
काय बोलाल, आज एवढी सारी नंदी येतात आपल्या गावामध्ये आणि एवढ्या बिनजोडच्या शर्यती करतात, काय सांगाल?
आमच्या गावात प्रथमतः पंधरा वीस वर्षानंतर आता प्रथम अड्डा झालेला आहे आणि तो अड्डा पण असा आम्ही सक्सेसफुल केला का त्याच्यासाठी आम्ही स सर्व गाव गावकऱ्यांनी खूप मेहनत घेतली आणि सहकार्य करून आम्हाला प्रतिसाद दिला आणि बाहेरून नंदी त्यांचे आम्ही स्वागत केले आणि आम्हाला आज एवढा खुश आनंद झाला आहे का आज आम्ही पहिल्यांदाच आमच्या गावामध्ये अड्डा ठेवला आणि आमच्या गावाचं नाव आम्ही रोशन करतोच.
हम्म. हम्म.
प्रत्येक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आमच्या गावाचं आम्ही नाव रोशन करतोच, कारण की आमच्या गावाचं नाव हा फुल कुठल्या प्रत्येक गोष्टीमध्ये हा प- प्रसिद्ध आहेच. कारण की बँजो असू दे, मॅच असू द्यात, म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये आता बैलगाडा संघटना सर्व गोष्टींमध्ये आमची गावाचं नाव एकत्र झा- एक झालेलं आहे चांगला.
हम्म. बरोबर दादा, आणि नक्कीच आपला आपल्याला एवढं मोठं म्हणजे अड्डा ठेवायचं झालं ना तरी पण गावाचा सपोर्ट लागतो. काय सांगताय, गावकऱ्यांनी कसं सपोर्ट केलं तुम्हाला अड्ड्यासाठी?
गावकऱ्यांनी आम्हाला प्रथमतः सर्व गावकऱ्यांनी आम्हाला चांगला सपोर्ट केला आणि सगळ्यांनी जर जे आमचे गावातले जेवढे मोठे आहेत ना, मोठे पुढारके, तर त्यांनी तर आम्हाला एवढा भारी सपोर्ट केला का प्रत्येक याच्यामधून अ, जे काय परमिशन पासून सगळे सकट आम्हाला त्यांनी चांगला प्रतिसाद दिला आम्हाला.
हम्म. हम्म, तर धन्यवाद दादा. नक्कीच आपला अड्डा आणि नेरेगाव असाच प्रगती करीत राहील आणि खूप सारं तुम्हाला आनंद देईल. धन्यवाद.